लाईव्ह विश्वासाचा आवाज हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र उपक्रमांतर्गत देगलूर नगर परिषदेचा हरित सास अंबिका नगर मध्ये वृक्षारोपण उत्साहात संपन्न माझी वसुंधरा अभियान व माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत देगलूर नगर परिषदेच्या वतीने अंबिका नगर येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले राज्यस्तरीय दहा कोटी वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत नगर विकास विभागास एक कोटी वृक्ष लागवडीचे उद्देश देण्यात आले आहे याच पार्श्वभूमीवर देगलूर नगर परिषदेनेही आपली जबाबदारी पार पाडण्याचा निर्धार केला आहे या कार्यक्रमात नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय निलम कांबळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले यावेळी नगर अभियंता नारायण इंगोले उपमुख्याधिकारी स्वाती वाकोडे स्थापत्य अभियंता विजय इटकापल्ले रचना सहायक गणेश भोकरे सौ विजया येलबुलवार जनमाहिती अधिकारी आरती चव्हाण स्वच्छता निरीक्षक गौरव कुमार जाधव रत्नदीप सूर्यवंशी वसुली लिपीक जब्बार कुरेशी शंकर रुयेलावार संतोष देशमुख नागमनी भुताळे शहर समन्वयक कुणाल उनग्रतवार डॉक्टर अमोघे डॉ पांढरे तसेच नगरपरिषदेचे इतर कर्मचारी अधिकारी पत्रकार शेख असलम गजानन टेकाळे धनाजी देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते नगरपरिषदेच्या वतीने यंदाच्या वर्षीही पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जात असून अधिकाधिक नागरिकांनी वृक्षारोपणात सहभाग घ्यावा असे आवाहन मुख्याधिकारी कांबळे यांनी यावेळी केले पर्यावरण रक्षणासाठी अशा उपक्रमांना व्यापक पाठिंबा लाभावा आणि प्रत्येक नागरिकाने तरी वृक्ष लावून त्याचे संवर्धन करावे ही काळाची गरज आहे असा संदेश यावेळी देण्यात आला वरची माहिती घेऊन भाऊ घे तुम्ही लागल्या कामाला